शिट्टी वाजली, गाडी सुटली अन पदर गेला नवर.
काय शिट्टीन काय पदर. अरे सामाजिक विषय आहे, सामाजिक कार्यक्रम आहे.
ये सामाजिक कार्यक्रम आहे.
हो.
अरे येडा, आता सध्या तर हेच गाणं चालू आहे भाऊ.
नाही नाही नाही, सामाजिक विषयावर गाणं झालं पाहिजे.
सामाजिक विषयाचं गाणं म्हणू का?
हो, सामाजिक लेटेस्ट.
एकदम सामाजिक, लेटेस्ट. श्रावण महिना मा म्हणजे ऊन लागना
सावंत, अरे लोक जमले पाहिजे असं काहीतरी गाणे घे.
हा लोक जमायचे.
हा, पहिलेच आता गर्दी मारत नाही, बॅक स्टेज पण जोरात गाणे घे.
बर, आहो नेहमीच काका दादा मामा ताई मावशी तुमची अहो नका जाऊ आता ट्रीटमेंटला आणि या की नाटक बघायला,
या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला.
नेहमीच ताई तुमची घाई
नेहमीच ताई तुमची घाई,
अन कामा धंद्यात तुम्ही बिझी राही,
अन कामाधंद्यात तुम्ही बिझी नाही.
अहो काम राहू द्या बाजूला, हो
या की नाटक बघायला, काम राहू द्या बाजूला.
या की नाटक बघायला.
राम राम मंडळी, राम राम.
राम राम.
वाटत नसला तरी या राज्याचा मी महाराज आहे. राज दरबार भरण्याची वेळ झाली, मात्र माझा शिपाई अजून काही आलाच नाही. येऊ देत त्याला, आला म्हणजे डायरेक्ट त्याचं काहीच ऐकून घेणार नाही. कोण म्हणतो महाराज त्याच्यामुळे उशीर झाला, महाराज त्याच्यामुळे उशीर झाला, पण एक दिवस वेळेवर येत नाही. आज डायरेक्ट सस्पेंड म्हणजे
भरला का महाराज दरबार?
भरला दरबार.
जमले का सगळे मंडळी? पण थोडासा उशीर झाला महाराज मला.
उशीर झाला पण आता येऊन काही उपयोग नाही. जा घरी, तुला मी सस्पेंड केलंय.
असं करू नका महाराज, गरीबाच्या पोटावर पाय नको द्यावं. लहान लेकर रे महाराज माझी.
लहान लहान लेकरे
माय बाई कोणा तोंडाकडे पाय महाराज.
मया मया तोंडाकडे कशाले पाहिजे? पण आता आला जे तर राज दरबार भरण्याची वर्दी दे, नंतर पाहू तुझं काय करायचं.
देव का वरती? ठीक आहे महाराज. हो
HIV positive, TB ग्रस्त, हिवतापाने ग्रासलेले, डेंग्यू मलेरिया पीडित, अंधेर नगरीचे फुटके
काय झालं महाराज?
अरे या राज्याचा महाराजा मी.
महाराज, अरे मग तुमच्या डिग्र्या पदव्या सांगतोय सगळ्या लोकांना.
अरे माझ्या डिग्र्या मध्ये सांगतोय की सोनोग्राफीचा रिपोर्ट वाचतोय तू.
म्हणजे दवाखान्याचे रिपोर्ट होते का ते?
मग
जाऊ द्या महाराज, चूक झाली गरबा करणं.
मी काय म्हणतो, तुला राज दरबारात येण्यासाठी उशीर का बरं झाला? उशीर का बरं झाला?
काय सांगू महाराज, मी राज दरबारात येत असताना वाटेत वेळ जंगल लागतं, अशा जंगलात इकडून शत्रूच्या फौजा, इकडून शत्रूच्या फौजा, असं 50-60 हजार सैन्य आणि असा चार मेरा वेळला म्हणले आपण काय घाबरलो रे?
काय सांगतोस? येत असताना जंगल लागतं, अशा जंगलात इकडून शत्रूचा फौजा, इकडून शत्रूचा फौजा, सैन्य वेढला, कायम
बंदूक होती आपला, बंदूक काढली बंदूक
बंदर, तुम्हाला सांगतो, एका बंदुकीनं 50,000 लोक मारून टाकले. अरे का साधा शूरवीर शिपाईनी एकदा मैदानात उतरला की डायरेक्ट डिस्काउंट. काय झालं मग?
मेले नाही काय ते बंदूक मध्ये गोळ्याच नाही का महाराज? आज जाऊ द्या जाऊ द्या, बंदुकीत गोळ्या नाही काय झालं?
हा काय झालं?
आपण का घाबरतो का? आपण का बेकारी काय सारखं? आपण का बेकारी का महाराज? आपण बी काय घाबरलो नाही. तलवार होती आपल्या, तलवार, हा चम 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 तलवार, काळी तलवार
तलवार तलवार, हर हर. एका तलवारीनं 50,000 लोक कच्चा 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 कापून टाकले. अरे एकदा माझ्या शिपाई मैदानात उतरला म्हणताय कच्चा कच्चा कच्चा. काय झालं मग?
कापली नाही काही, तलवार घरीच राहून गेली. आज जाऊ द्या जाऊ द्या, तलवार बी घरी आली, काय झालं? आपण तरी मी घाबरतो का? आपण काय डरपोक आहे का तुमची? आपण काय डरपोक आहे का महाराज? आपण काय घाबरलो नाही. आपल्याला कराटे कुंफू येत होते, ब्रुसलीनं क्लास लावला आपल्या इथं. कराटे कुंफू आणि आले 50-60 हजार हजार 50-60 हजार आले. आणि असं दिसला कुत्र्याला
आगाऊपणा कशाला करायचा?
काय
मग मी काय म्हणतो, मी तुला राज्यात पाठवलं होतं, म्हणलं राज्यात जा, राज्याचा दौरा कर.
राज्याचा नवरा कर, नवरा बरोबर भुकतचा महाराज, मी नवरा करून आला.
दौरा, अरे दौरा सांगत का?
जाऊ द्या आता मग कर्माचे फळ भोगीन मी.
पण मी काय म्हणतो, गेला होता
पण मी राज्यात गेलो होतो, राज्याची पाहणी केली. तुम्हाला माहिती आहे का आपल्या राज्यात
काय? हा
चुने आहे का गाणं?
नाही, अरे चुना खातो, तंबाखू खातो का?
अशा लोक माणसं एकमेकाले तंबाखूच्या आरी गेली तरुण पिढी आणि एवढं एवढं सीमाना तर सगळा वाट्या वर झालाय.
बापरे, तंबाखूचा बापरे, चुकून घे तू का फुकते तंबाखू.
मग तंबाखू खाता असं सांगितलं.
मी काय म्हणतो, अरे तंबाखू फक्त खायचं नाही आता.
हा हा हा, प्यायचा पण विषय.
अरे ते नाही, अरे त्याचे cigarette एकदम स्टँडर्ड स्टँडर्ड cigarette मध्ये तंबाखू टाकून प्यायला लागले लोक.
मग हा
एकदम परिस्थिती विचित्र झाली आहे.
हा,
आपल्या राज्यात जावं लागेल.
जावं लागेल.
फक्त तंबाखूच नाही, बाकीचे व्यसन पण पाहावे लागतील.
बरोबर आहे.
चालायचं का राज्यात?
चला महाराज, आपला घोडा पंचर झाला महाराज.
बोलो आपला घोडा. घोडा पंचर झाला, मग आपली स्कॉर्पिओ, इंडिका, डुक्कर रिक्षा, टमटम काय तासीन.
हा, कारपेंडी काढून रिक्षा टमटम.
हा
तुमच्या बापान माझं का ठेव ठेवले का? पाय पाय चला चला मग.
चला.
अरे देशी कडक दारू कडक, देशी कडक रे, देशी कडक दारू कडक, देशी कडक रे.
आला हा व्याज. काय बाई या माणसाचं व्यसन म्हणजे पूर्ण नशीबच फोडलं माझं.
जेवण दे मला जेवण.
आणते कसा
आणि लवकर टाइमपास नको करू.
घ्या
हे काय केलं?
खिचडी.
अ लिसडी, तुला काय लागला लावलं? म्हणजे हा कचरा कुचरा आवडत नाही.
मग काय देऊ तुम्हाला?
ए घासपूस नाही खाऊ घालले, मटण कर मटण.
हे काय ठेव ठेवली का? सगळं तर व्यसनात घालवता तुम्ही आणि मटण कुठून आणू?
जास्त तोंडी तोंडी नको येऊ.
आता तुम्ही दारू पिता, त्यात तंबाखू खाता, एक व्यसन असेल तर सांगेल हो. सगळं सत्यानाश झालाय घराचा.
ए बाय, तुला काय समजत नाही, जास्त बोललो तू खाऊन पाय, तुला धरती तांबाखू काय की
मला नाही खायची.
मग तू जास्त बोलती का? नाही बोलते ते. मटण कर, मटण कर लवकर.
काय? अहो नाही आहे ना मटण, कुठून आणू मी?
तू सांगलो ना.
अरे
जरा महाराज त्याले
बायकोला मारतो का?
कोण रे तू रे?
हो वय खती का मला कोण आहे का?
नाही वय कचरे काय बरोबर पाय तमाशा तुला नाचा दिसत.
बरोबर पाय, बरोबर पाय. येड्या, तो बस स्टँडवरचा भिकारी आहे महाराज येते.
महाराज मी काय म्हणतो रे भाऊ?
नाराज आहे पण मी नाराज आहे.
का म्हणते?
कारण भाऊ तुम्ही माझ्या घरात कसं काय तोंड घालताय?
कसं काय घालता म्हणजे आम्हाला वय खती का महाराज? याला आणा, हा रोज दारू पिऊन तंबाखू खाऊन त्याच्या बायकोला मारतो महाराज.
अ मा बायकोला मारतो मी, त्या बायकोला मारतो का?
पण लेकरायला बी मारतो महाराज तो दारू पिऊन.
पण लेकराला मी मारतो.
हा हा,
मला एक सांग, बायको कोणाची आहे?
तू
पोरं कोणाचे?
आमचे आमचे कसे असतील तुझे येड्या.
होय.
हा, मी काय म्हणतो,
हा
बायको कोणाची आहे?
तू ये.
पोरं कोणाचे? हा, मग तुम्ही काय चमचा आला होता माझ्या घरात?
सांगा महाराज त्याला.
अरे तसं नाही आहे.
हा,
अरे व्यसन करणं चुकीची गोष्ट आहे.
काही चुकीची गोष्ट नाही.
चुकीची गोष्ट आहे.
मा बाबा तंबाखू काय, मी
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
बोय तंबाखू काय, मग मी दारू तर प्यायला पाहिजे.
याचा बाबा तंबाखू खाये, याचा बाप तंबाखू खाये आणि तंबाखू खाऊन कॅन्सर न मेला, यांनी सांगत का?
हा बरोबर आहे.
काय नाही म्हातारपणात मेला चाटा मारतो का?
हा, म्हातारी टीव्ही होता, यांनी सांगत का?
हा हा, मग व्यसनाचे दुरुपयोग सांगा महाराज त्याले.
भाऊ व्यसन केलं, तंबाखू खाल्ली की डायरेक्ट पोरं होता नाही भाऊ, नपुसंकत्व येत.
हा केले खाल्ली. हा
समज.
असं ये ना
हा ये ना.
एवढंच नाही, अजून सांगा महाराज.
भाऊ, कॅन्सर होतो, आपलं शरीर खराब होतं, रक्तवाहिन्याचा प्रॉब्लेम होतो आणि जो तंबाखू खातो त्याला टीव्ही वयामध्ये 3 पट प्रमाण जास्त आहे.
कॅन्सर होतो, खराब होत, प्रॉब्लेम होतो. हा हा, आणि ते बी सारा सुद्धा टीव्ही नाही, कलर टीव्ही असा 21 इंची
आणि तेच नाही भाऊ, टीबी ट्युबरक्युल मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस,
टीव्ही का टीव्ही टीव्ही. हा
या आजाराचं नाव आहे
हा
क्षयरोग.
क्षयरोग.
हा, त्याचाच इंग्रजीमध्ये नाव आहे भाऊ.
तुम्ही तर टीव्ही म्हणताय.
हा,
हा, आणि भारतात नाही तर अख्ख्या जगात आपण हे जे व्यसन करतो, तंबाखू, cigarette, याच्यामुळे आपल्याला विविध आजार होतात.
बरोबर आहे. हा
आणि या आजारांमुळे झालेल्या, या आजारांमुळे म्हणजे तंबाखूमुळे जे आजार होतात त्यांच्यामुळे प्रत्येक सेकंदाला एक माणूस मरतो.
हा
प्रत्येक 6 सेकंदात एक माणूस,
6 सेकंदाला एक माणूस.
हा, आता खाशीन का तंबाखू, पेशीन का दारू, आणि इकडे आमच्याकडे देऊन द्या, आम्ही घरी गेला खाऊन देऊ, फेकून देऊ, फेकून देऊ. हा चल जा आता, काय अडचण नाही.
प्रत्येक 6 सेकंदाला एक माणूस मरतो भाऊ याच्यामुळे.
हा गायछाप आहे, मस्त आहे, कशाची मस्त आहे, चांगली नीत आहे. माझं देऊन द्या सगळ्यांना पुढे.
मी काय म्हणतो, या सगळ्या व्यसनामुळे काय होतं पाहायचंय का?
हा महाराज, हा पाय चला महाराज.
चालायचं का? अरे माणसं मरून जाता.
हा तुमच्या 2-3 बायका तंबाखूमुळे गेल्या, तंबाखू खात होत्या ना, मग उपकार का?
चाल मग. नाही रे, चल तू.
हा चला महाराज.
अहो मेला माझा सक्का नवरा मेला.
अहो मेला हिचा सक्का नवरा मेला, अहो मेला हिचा सक्का नवरा मेला, अहो मेला हिचा सक्का नवरा मेला,
लय खाल्ली होती यार तंबाखू, म्हणून गेला वर गेला माझा सक्का नवरा मेला.
अहो मेला हिचा सक्का नवरा मेला.
cigarette आलाय मोडत म्हणून गेला व माया.
काय झालं नाही?
अरे मेला वा नवरा मेला. लय व्यसन करत होता.
क्वार्टर आहे त्याच्या, क्वार्टर क्वार्टर प्यायचा का तो?
लय प्यायचा बापा, काय सांगू.
घरात उरेल असेल ना त्याची एखादी मिराच्या पुढे असतील तर देऊन दे माझो किडे ठेवलं पडतील.
अरे रडायला आलाय का तो? कशामुळे मेला माहिती का?
कशामुळे?
व्यसनांमुळे.
नाही नाही नाही, त्यांना तंबाखू मध्ये जास्त चुना टाकायचा म्हणून मेला तो.
अरे तंबाखू मध्ये जास्त चुना टाक्यामुळे नाही, आपल्या शरीरात जास्त तंबाखू घ्यामुळे मेला तो.
मग असं आहे काय?
तंबाखू मध्ये निकोटीन नावाचा एक पदार्थ असतो आणि तो निकोटीन हा माणसाच्या शरीरातला सगळं प्रोटीन काढून घेतो.
बरोबर. अरे देवा.
मित्रांनो, हे असं जर मरायचं नसेल तर कोणतं व्यसन करू नका.
हा हा, मी काय म्हणतो, तुम्ही सगळ्या जनतेचं प्रबोधन करा, आम्ही आलोच मारा.
समजला का तुला? हो, हे प्रेत बी उठते का?
ते चालतं बोलतं प्रेत.
मित्रांनो, तंबाखू, बिडी, जर्दा किंवा मग बॉन्ड हे सगळे व्यसन आपल्या आयुष्याचा सत्यानाश करतात. टीव्हीवरती किंवा प्रत्येक ठिकाणी जाहिरात दाखवली जाते की या सगळ्या आजारांना आळा घालण्यासाठी आधी आपल्या व्यसनांना आळा घातला पाहिजे. तंबाखू, बरेच जण म्हणतात की आमची पिढी जात तंबाखू खातोय, मात्र पूर्वीसारखी परिस्थिती आता राहिली नाही. आपले शरीर आता हायब्रिड अन्नावर जगताय, त्यामुळे तुमचे शरीर एवढे स्ट्रॉंग राहिले नाही. तुम्हाला व्यसन करायचे तर निश्चित करा, तुम्हाला कोणीच बोलणार नाही. मात्र तुमचं लग्न झालेलं हे विसरू नका, तुमची सोन्यासारखी लहान पोरं आहेत हे विसरू नका, कारण तुम्ही या आजारांनी मरतात आणि तुमचा संसार उघड्यावर येतो. त्या माय माऊलीला खूप आयुष्य कठावं लागतं एकटं आणि जनतेच्या वाईट नजरेला सामोरं जावं लागतं. तुम्हाला कुठलाही व्यसन करायचंय तर निश्चित करा, मात्र त्या माय माऊलीचा संसार आणि सोन्यासारखी लहान पोरं निश्चितच पहा, कारण आपल्या या व्यसनापायी आपला अख्खा संसार बर्बाद होतो, आपलं शरीर कामातून जातं आणि मग आत्महत्येशिवाय पर्याय उरत नाही, आपलं शरीर संपून जातं. शाहीर.
दारू बिडी अन पटेल जरदा, दारू बिडी अन पटेल जरदा, कुठवर घेशील ओठावर, कुठवर घेशील ओठावर, पोरं रडतील मरणावर, जाशील सरणावर, पोरं रडतील मरणावर, जाशील सरणावर. दारूमुळे झाले गड्या तुझे हाल हाल, दारूमुळे झाले गड्या तुझे हाल हाल, घरात रडतात तुझे बालगोपाल, घरात रडतात तुझे बालगोपाल, कुठवर जगशील तुकड्यावर, कुठवर जगशील तुकड्यावर, पोरं रडतील मरणावर, जाशील सरणावर, पोरं रडतील मरणावर, जाशील सरणावर. धन्यवाद.
अरे.